रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीनं अमरनाथ आंबेडकर यांचा वाढदिवस आपण फळ साजरा करतो, त्याबद्दल आपण काय सांगशाल?
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू तथा रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आनंदराज यशवंतराव आंबेडकर साहेब यांचे सुपुत्र आयुष्यमान अमन भैया आनंदराज आंबेडकर यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रासह देशात साजरा होत आहे. त्याच अनुषंगानं रिपब्लिकन युवा सेना जिल्हा शाखा नांदेड व रिपब्लिकन सेना महानगर शाखा नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी रुग्णांसाठी फळवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच वार्डामध्ये या वैद्यकीय अधीक्षक आदरणीय डॉक्टर सुधीर देशमुख यांच्या हस्ते सर्वच वार्डामध्ये फळांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित मुख्याध्यापक नरवाडे साहेब, याचबरोबर आमचे युवा नेतृत्व आमचे दिनेशजी लोणे आणि ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, सर्वच पेशंटना, रुग्णांना या ठिकाणी फळांचा आनंद घेण्यासाठी आणि वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी नियोजन केलं, असे रिपब्लिकन युवा सेनेचे नांदेड जिल्ह्याचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आमचे प्रशांतजी गोडबोले, या महानगराचे सन्माननीय अध्यक्ष आमचे सचिन भाऊ नवघडे, या सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी परिश्रम घेतलेला आहे. तेव्हा रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये हा फळांचा वाटप करून साजरा करण्यात आलेला आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांचे पणतू अमनभैया आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन युवा सेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने व महानगराच्या वतीने आज शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय दवाखान्यामध्ये आज इथं फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तो खूप मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती रिपब्लिकन युवा सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष किरणभाऊ घोंगडे आणि या महाविद्यालय व शासकीय वैद्यकीय रुग्णालयाचे डीन सुधीर देशमुख साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी फळवाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. आणि रिपब्लिकन युवा सेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने अमनदादा आंबेडकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.
आज या ठिकाणी रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीनं यूथ आयकॉन अमनसाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय महाविद्यालय या ठिकाणी फळवाटप करण्यात आलं. या फळवाटप उपस्थित डीन चव्हाण देशमुख साहेब, रिपब्लिकन युवा सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक किरणभाऊ गोंगडे आणि या कार्यक्रमाला उपस्थित आकाशभाऊ सूर्यवंशी आणि कार्यक्रमाचे आयोजक प्रशांतभाऊ गोडबोले, त्याचबरोबर सचिन भाऊ नवघडे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हा फळवाटपाचा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी रुग्णांना याची चांगल्या प्रकारे वाटप झालं आणि अमन साहेबाचा वाढदिवस या ठिकाणी चांगल्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राचे ना समस्त देशाचे युथ आयकॉन अमन भैया आंबेडकर साहेब यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.